नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजीचा आज गंगाखेडचा बैल बाजार अशा प्रकारे भरलेला आहे. बघून घ्या, भरपूर मोठ्या प्रमाणात बैल बाजारात आलेले आहेत. लाल कंधारी, देवणी तसेच लहान गोरे, मोठ्या मापाचे बैलसुद्धा बाजारात आलेले आहेत. बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरून, तुमच्या काही कमेंट असतील तरी तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. पलीकडे देवणीच काय सांगायचे?
देवणीचे सांगायला 85.
85. दाताला कसं ते?
दोन दात.
दोन दात. अलीकडे हे लाल?
सहा सहा दात.
दोन्ही सहा सहा झाले इथं. ह्याची काय सांगायली?
यायची 170.
170 सांगायली इथं. या समोर ह्या लाल जोडाची 170. दाताला कसे ते? दोन्ही सहा सहा झाले आहेत का? बरं, काम आलेला कसं आहे जोड?
कामा समधी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे, मारण्याची गॅरंटी आहे.
समधी गॅरंटी.
ठीक आहे. ह्या समोरच्या जोडाची?
यायची 160 सांगायला.
160 सांगायली तर. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमध्ये जोड आहे, 160 सांगायली तर. चार दात सहा दात झाले इथं. बरं, कामाला कसे ते?
ते बी कामाला लावून द्यायची.
बरं, कामाला गरीब आहेत का बैल दोन्ही?
हो, गरीब.
मित्रांनो, बघून घ्या, दोन्ही गरीब बैल आहेत, एकदम सारखा जोड आहे. त्या समोरच्या जोडाची?
यायची 170, दोन दोन
170 सांगायली, दाताला दोन दोन दात. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ही जोड?
येणार मना कमी जास्त.
मग कमी जास्त करणारच. ठीक आहे.
घेणार आलेलं काम आहे.
सौद्याला होतील कमी जास्त. ठीक. ह्या जोडाची याची काय सांगायची? 145. दाती कशी ते? दोन्ही सहा सहा झाले का? मित्रांनो, बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहे. ते 145 सांगायली तर. कामाला चांगला आहे का जोडी?
हो, कामाला लावून लावून.
गरीब आहेत का दोन्ही? बरं, लावून देणार. गरीब आहेत ना दोन्ही?
हा, गरीब आहे.
या पुढचं. हे एकल काय का?
हे यायचे 65.
65 सांगाय. दाताला कसं आहे?
हे दाताला सहा.
दाताला सहा दात झालेला आहे. हे आपलंच आहे का समोरचा?
हो.
त्याची काय सांगायची लालची?
यायची 1.25 लाख.
1.25 लाख. दाती कशी ते?
दाती आधी.
आले आहेत का? बरं. कामाला यायला कसं आहे हा जोड?
कामाला लावून.
लावून देणार ना? इथपर्यंतच आहे का आपली दावण?
हा, इथपर्यंत.
ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
ए मामा.
76 66 46 00 32. ठीक आहे. दादाला कसे तो?
4-2.
4-2. काय सांगायची किंमत?
31.
31 सांगायली का? कामाला कसं आहे थोडी? लावून देणार ना? गरीब आहेत का दोन्ही? गाव कोणतं आपलं? मुळीची का? बरं बरं. किमतीला काय म्हणले याची?
31.
31 सांगायली तर कमी जास्त होईल ना किमतीला? नंबर सांगा ना तुमचा एकदा.
नंबर नाही आपल्या.
नाही का? बरं बरं. गाव मुळे म्हणले ना?
हा, गाव.
ठीक.
जोडायचं काय सांगायचो?
1-5.
1.5. दाताला कशी ते?
हे नेमकी जुळ आली.
नेमके जुळे आहेत का? बरं बरं. कामाला कसं आहे तो?
कामाला हमाच्या हाणून घ्यायचं.
बरं. दोन्ही गरीब आहेत का बैल? हे आपल्यावालाच आहे का?
नाही, दोनच होता.
दोनच का? नंबर सांगा ना आपला एकदा.
90 49 42 23 27.
90 49 42 23 27. ठीक. हे दुसऱ्याचं का? कुठला जोड आहे हो?
आडगाव.
आडगाव तुमच्यावाले आहेत का?
हां, ते 4 ते 2.
दाताला कसे ते? अलीकडा 4, पलीकडा 2 झालेला आहे का? बरं. कामाला कसं आहे जोड?
आम्हाला लावून देऊ. ओके, एकदम.
कामाला लावून देणार ना? दोन्ही गरीब?
हो, एकदम शांत.
बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या. आपला नंबर सांगा ना.
99 22 71 83 34.
99 22 71 83 34. ठीक आहे. गोरे कुठले तो? बरं बरं. कसे दाताला?
एक एक
आता आदत का दोन्ही पण?
आदत आहे.
बरं बरं.
ते 4 दादा.
पलीकडा 4 ही आदत आहे का? काय सांगायची किंमत?
त्याची 65 सांगा.
अलीकड्याची 65 सांगायली का? पलीकड्याची 55.
त्याची 55.
बरं बरं. कामाला लावले आहेत का दोन्ही? बरं. गरीब आहेत का दोन्ही? गरीब आहेत का म्हणलं? बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधले जोड आहे, दाताला 4 दातमध्ये इकडला आणि हा आदत इकडला. आपला नंबर सांगा ना मामा.
74 98 63 47 40.
74 98 63 47 40. अंडीले का ह्या अलीकडला?
हो, मारले आता.
मारली का अंडी? बरं बरं ठीक. काय सांगायचं जोडाची?
31.
31 सांगाय. दाती कशी तर?
बाकी 4 1 6 आहे.
हे 4 दात, पलीकडला 6 दात झालेला आहे. बरं. जोड कामाला कसं आहे?
आम्हाला नंबर 1 लावून देऊ.
बरं, लावून देणार ना?
हो, Guarantee guarantee.
बरं. मारण्याची गॅरंटी आहे? बरं. मित्रांनो बघून घ्या, मारण्याची गॅरंटी आहे. सारखा जोड आहे, कलर टिका आहे दोन्ही पण, बघून घ्या. आपला नंबर सांगा ना.
72 64 09 09 24 88 88.
72 64 09 24 88. नाव काय आपलं?
Nilkanth Shri Hari क्षीरसागर.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे मागून पुढून.
लावून बघितले का? आनंदा गेला का थोडा?
दादाला कसे तो?
4 4 आहे.
दोन्ही 4 4 का? काय सांगायत किंमत?
31.
31 सांगायली तर. दाताला 4 4 दात. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. अंडी का अंडी मारलेला आहे? बरं बरं. अंडी मारेल बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. सांगायला 31 सांगायला तर व्यवहाराला कमी जास्त होतील.
व्यवहार बसल्यावर कमी. हो, होतील ना.
नंबर सांगा तुमचा.
80 80 56 58 54 54.
80 80 56 58 54. नाव काय आपलं?
गोविंद गव्हाणे भोगावकर.
गाव? ठीक आहे.
बॅ कुठला बैल आहे? हो का? दाताला कसं आहे? दोन दात झालेला आहे का? काय सांगायची किंमत? 55 सांगायची का? कामाला लावलेलं आहे का? बरं. मित्रांनो बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा आहे. हाईटला ह्याला बघून घ्या. एकल गाचं काही? बरं बरं. आपला नंबर सांगा ना.
92 84 75 82 89.
92 84 75 82 89. नाव काय आपलं?
बळीराम गव्हाणे.
ठीक. हे कसे आहेत भैया दाताला?
सहा सहा.
6-7 का? बरं, कामाला कसं आहे जोडे?
कामाला उपाट्या.
उभाट आहे ना?
हा.
बरं बरं. दाताला 6-6 म्हणले.
सहा सहा.
बरं, काय सांगायचं किंमत यांची?
31.
31 सांगायली तर. बरं, सांगाय 31 सांगायली, 1.15 देणार फायनल.
1.15ला देऊन टाकायचे डायरेक्ट.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. बरं, गरीब आहेत का बैल?
गरीब एकदम.
बरं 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 बरं.
पाया पोरांना धरा, कोणा धरा,
मित्रांनो बघून घ्या, गरीब बैल आहेत एकदम.
कोणा धरा.
बरं, नंबर सांगा तुमचा.
96 57 93 26 21 21.
96 57 93 26 21. नाव काय आपलं?
गजानन काळे.
गाव?
धानोरा काळे.
धानोरा काळे. ठीक आहे. हे कसे दाताला आलेत का?
दाताला आले.
काय सांगितले यांचे?
यांचे
31 सांगितले. त्याचे 1 लाख सांगायचे इथं.
लाख रुपये.
फायनल कुठपर्यंत सोडणार?
80च्या मोरी काही बी.
80च्या पुढे सोडणार होता. बरं, नंबर सांगा एकदा परत.
96 57 93 26 21 21.
96 57 93 26 21. ठीक आहे. कोण्या गावचे ते बैल? कोण्या गावचे? पालमचे का? दाताला कशी आहेत भैया? हा, मराठवाडा बैल बाजार. दाताला कशी आहेत बैल?
निघलेले जातात.
हा, निघले का?
निघलेले.
पेन पडली तुमची खाली. काय सांगत किंमत? 95 सांगायले का? गरीब आहेत का बैल?
हो, गरीब आहे.
कामाला यायला चांगली का?
चांगले गरीब आहे, उपाट्या कशी घ्या ना.
बरं बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
93 70 12 21 63.
93 70 12 21 63. ठीक आहे. नाव काय आपलं?
संदीप भगवान बनसोडे.
ठीक. हा, हे आपलं आहे का? याचे काय सांगायले तर?
81.
81,000. दाताला कसं आहे?
6.
दाताला किती म्हणले?
6.
6 झालेले का? मित्रांनो बघून घ्या, दाताला 6 दात आहे. फुल तयारीवरचा बैल आहे, मोठ्या मापामध्ये आहे. बघून घ्या. बैल गरीब आहे का बरं? तुमचा नंबर?
95 45 30 60 75.
95 45 30 60 75. नाव काय आपलं?
सोपान देवकते भोईवाडी.
ठीक आहे.
हो, कसे दाताला बैल? दाताला कसे आहेत बैल हे?
जुटले तो साहेब.
जुटले आहेत का? बरं, काय सांगायची किंमत?
याची किंमत सांगायला ती 1,25,000.
1,25,000 सांगायची तर.
हां.
बरं, कामाला कसे तर?
कामाला गॅरंटी देऊ आपण.
पूर्ण गॅरंटी देणार.
हो.
गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
नंबर सांगा ना तुमचा एकदा.
नंबर 97 67 51 70 22.
97 67 51 70 22.
22.
ठीक आहे. नाव काय आपलं?
दत्तराव पोळ.
ठीक आहे. गाव?
गाव गुळकुंड जवळा.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल. लाल कंधारमध्ये जोड आहे. हे लाल जोड कसं आहे दाताला?
सहा सहा.
सहा सहा. काय सांगा या जोडीची किंमत?
1.55.
1.55. कामाला कशी आहेत बैल?
कामाला गॅरंटी.
गॅरंटी आहे पूर्ण. त्या समोरच्या देवणी जोडाची?
नाही माहित आपल्याला, मला त्यालाच माहिती होती, त्याच्यामुळे त्याला बोल.
बरं, दाती कशी आहेत?
ही सहा सहा
समोरचा लाल
ती जुटले.
जुटलेत का? त्याची काय सांगायलेत?
ती किमती त्यालाच माहिती आहे, आपल्याला माहित नाही.
तेलाच माहिती आहेत का? बरं बरं बरं.
1.55, 1.55 हजार तीन जोडे.
1.55, 1.55, 1.55 तिन्हीची. बरं बरं. दाती कशी आहेत? सहा सहा दाती का? सहा सहा दात का? बरं बरं. मित्रांनो, बघूया, पूर्ण लाल कंधार आहे इथं. पूर्ण दावण आहे, बघून घ्या लाल कंधारची.
आलते हे बाकी.
सांगा सांगा. नंबर बताव.
नंबर 9699 01 28
हा, नंबर सांगा. 9699 01 28 16. प्रत्येक बाजार असते की दावण आपली?
हो, पत्रिका.
बरं बरं बरं. आज किती बैल आणली तर?
आज आहे 15-16 बैल.
15-16. विकले का काही?
हो, चार इकडे.
चार विकले का? बरं बरं, ठीक. कितीच्या भावाने दिली चार?
चार का 60च्या भावाने.
हा, किती?
60.
60च्या का? बरं बरं, ठीक आहे.